हॅलो फ्रेंड्स, आज आपण अंगणवाडी भरती या संदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत. पात्रता काय आहे, तुम्ही अर्ज कोठे आणि कशा पद्धतीने करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता बघा. चला तर मग सुरू करूयात. अंगणवाडी भरती दोन हजार पंचवीस. अंगणवाडी भरती दोन हजार पंचवीस ही त्या सर्व महिलांसाठी एक मोठी संधी आहे ज्या दहावी किंवा बारावी उत्तीर्ण आहेत आणि सरकारी नोकरीच्या शोधात आहेत. महिला व महिला व बाल विकास विभाग डब्ल्यू सी डीद्वारे राज्यनिहाय ही भरती आयोजित केली जाते. यामध्ये अंगणवाडी कार्यकर्ता, सहाय्यक आणि मिनी कार्यकर्ता या विविध पदांवर नियुक्ती केली जाते. या भरतीसाठी कोणतीही लेखी परीक्षा नाही. उमेदवारांची निवड गुणवत्ता यादीतील क्रमावर म्हणजेच मेरिट या कागदपत्रांची पडताळणी यावर आधारित केली जाते. हजारो पदांवर भरती होणार असल्याचे ही एक आकर्षक संधी सर्वांसाठी चालून आली आहे. सरकारच्या महिला व बालविकास विभागाने केंद्रशासित प्रदेशातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस, अंगणवाडी वर्कर्स अँड हेल्पर्स पदासाठी भरतीसाठी अधिकृत अधिसूचना जारी केल्या आहेत. ही भरती सक्षम अंगणवाडी व पोषण योजना अंतर्गत करण्यात येत आहे. विभागाने सहाशे अठरा पदासाठी पात्र आणि मूळ निवासी महिलांकडून ऑनलाईन अर्ज मागवले आहेत. उमेदवारांनी कमीत कमी बारावीची परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. निवड झालेल्या उमेदवार उमेदवारांना केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत मान मानधनावर नियुक्ती केली जाईल. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदासाठी उमेदवारांवर काही अनिवार्य अटी आहेत. उमेदवार किमान दहावी पास असावी आणि शक्य असल्यास बारावीची पात्रता असावी. अर्ज करणारी महिला स्थानिक समुदायातील असावी आणि संबंधित अंग अंगणवाडी केंद्रापासून पाच पाच किमीच्या आत राहणी राहणारी असावी. निवासाचा पुरावा महसूल व आपत्कालीन व्यवस्थापन विभागाकडून मिळालेला असणे आवश्यक आहे. हा प्रमाणपत्र उपतहसीलदार किंवा अधिकृत प्राधि प्राधिकरणाकडून मान्यता प्राप्त असावा. अर्ज करताना वैध निवास प्रमाणपत्र अपलोड करणे अनिवार्य राहील. अंगणवाडी भरती दोन हजार पंचवीससाठी उमेदवारांकडून काही महत्त्वाची कागदपत्रे सादर करण्याची आवश्यकता आहे. त्यामध्ये दहावी किंवा बारावीच्या शाळेतील गुणपत्रिकेची प्रत असणे आवश्यक आहे. तसेच जात किंवा उत्पन्न दा दाखवणारा अधिकृत प्रमाणपत्र सादर करावा लागेल. आपल्या राहत्या ठिकाणचा निवास दाखवणारा प्रमाणपत्र देखील आवश्यक आहे. उमेदवाराने अलीकडील पासपोर्ट आकाराचा फोटो जोडावा. ही सर्व कागदपत्रे भरती प्रक्रियेत वैध मानली जातील आणि त्याशिवाय अर्ज मान्य केला जाणार नाही. त्यामुळे उमेदवारांनी सर्व आवश्यक कागदपत्रांची तयारी वेळेवर करून ठेवावी. अंगणवाडी भरती दोन हजार पंचवीस उमेदवारांची निवड बारावीच्या वर्गात मिळालेल्या एकूण गुणांवर आधारित गुणवत्ता यादीच्या आधारे केली जाईल, ज्यासाठी गुणपत्रिकेची स्वतः सत्यप्रत प्रत सादर करणे अनिवार्य आहे. निवड समितीत कार्यक्रम अधिकारी अध्यक्ष, सी डी पी ओ सदस्य सचिव आणि वैद्यक वैद्यकीय अधिकारी सदस्य म्हणून सहभागी होतील. समिती उमेदवारांच्या सर्व अर्जांची आणि दस्तवा दस्तऐवजांची काळजीपूर्वक पडताळणी करून अंतिम नि निर्णय घेईल. या प्रक्रियेत पारदर्शकता आणि न्याय न्यायतेवर न्यायतेवर विश विशेष भर दिला जाईल, ज्या जेणेकरून पात्र उमेदवारांची निवड प्रामाणिकपणे होईल. केंद्रशासित प्रदेशातील पात्र मूळ रहिवासी किंवा रहिवासी महिलांना एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजल्यापासून फॉर्मद्वारे अर्ज करावा लागेल. अर्जात वैयक्तिक तपशील आणि शैक्षणिक पात्रता भरणे आवश्यक आहे. तसेच व वैध अधिवास प्रमाणपत्र आणि बारावीच्या मार्कशीटची स्कॅन केलेली प्रत अपलोड करावी लागेल. अर्ज करताना कोणतेही भौतिक प्रमाणपत्र आवश्यक नाही. अधिवास प्रमाणपत्र महसूल विभागाद्वारे एक दहा दोन हजार चोवीस किंवा त्यानंतर जारी केलेले असणे आवश्यक आहे. अर्ज एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळी पाच वाजेपर्यंत सादर करावा. तर अशा पद्धतीने तुम्ही अंगणवाडी भरती दोन हजार पंचवीससाठी अर्ज करू शकता. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.